हॅलो मंडळी, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेलाच असेल. तर पहा कसा आवाज येतो इथं, कावळे आलेत म्हणजे. तर आजचा विषय असा आहे का काल मी गेले होते ते लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी मी पण फॉर्म भरणार होते, कारण माझ्याकडे सुद्धा कागद होते, कागदपत्र होते असं मला वाटत होतं. परंतु असं झालं का जेव्हा मी तिथं गेले त्या सेतूमध्ये, ऑनलाईन कुठं पण तुम्ही करू शकता, जिथं आधार कार्ड वगैरे भेटतं तिथं. आणि मी सुद्धा गेले होते काढायला माझं, पण माझं वेगवेगळं नाव असल्याने ते मला म्हटले तुझं होणार नाही. तर माझं म्हणजे असा प्रॉब्लेम होता का माझं लग्नाच्या आधीचं वेगळं नाव होतं आणि लग्नानंतरचं वेगळं नाव होतं. तर मग मला इश्यू येत होता. पण असं म्हणत होते म्हणजे ते जे फॉर्म भरतात ना आपला ऑनलाईन ते, पण मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय करायचं आहे, माझं नाव तेव्हा वेगळं असू द्या, आत्ता वेगळं असू द्या, तुम्हाला जे माझ्या डॉक्युमेंट्समध्ये माझं नाव दिसतंय तेच भरा, बाकी मला भेटू नाही तर नाही भेटू, हा माझा प्रश्न आहे. तर काही काही सेतूवाले चांगले नसतात, म्हणजे ते मला डायरेक्ट म्हणले का आम्ही नाही भरणार, तुमचं होणार नाही. तर म्हटलं ठीक आहे, नाही होणार तर नाही होणार, आता काय काय करायचं ना. पण तुमच्यासोबत पण असा किस्सा होऊ शकतो, कारण तुमचं लग्नापूर्वीचं नाव वेगळं असेल आणि लग्नानंतरचं नाव जर वेगळं असेल, कारण तुमच्याकडे नवऱ्याचे डॉक्युमेंट्स असतील आणि तुम्हाला जर योजनेचा लाभ घेता येत असेल तर माझंसुद्धा असंच झालं. मला योजनेचा लाभ भेटला असता, पण माझ्या नावामुळं नाही भेटला. पण तुमचं जरी नाव वेगळं असेल तरी तुम्ही त्या सेंटरमध्ये न जा, म्हणजे तो एखादा जरी व्यक्ती तुम्हाला म्हटला तुमचं नाही होणार, तर तुम्ही त्याच्यावरच अवलंबून न राहता दुसऱ्या याच्यावर जायचं आणि तिथं ट्राय करायचं. म्हणजे माझं एका केंद्रात नाही झालं, पण माझं दुसऱ्या केंद्रात झालं. तर तुमच्या बाबतीतही असंच होऊ शकतं. जर तुमचं नाव जर वेगवेगळं असेल तर ते लोकं नाही करून देत, म्हणजे माझं करून नाही दिलं त्यांनी, तर तुम्हाला पण दुसऱ्या याच्यामध्ये जायचं आहे, नाही करून देत. काही काही लई असतात, म्हणजे त्यांना वाटतं त्यांचाच पैसा द्यायचा आहे, तर सरकार देणार आहे तरी पण त्यांना असं वाटतं का आपलाच द्यायचं आहे. तर त्यांनी जरी नाही म्हटलं तरी तुम्ही दुसऱ्या याच्यात जाऊन करू शकता, कारण मी सुद्धा.